नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन.
आपण अ, माननीय आपले आमदार रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली इकडे माझ्या अ, कार्यालयामध्ये आज आधार कार्ड शिबिर ठेवलेलं आहे. आधार कार्ड अपडेटेशन आणि त्याचबरोबर नवीन लहान मुलांचे आधार कार्ड हे सगळ्यांची गरज आहे. जे शासकीय ऑफिसेस आहेत तिथे खूप गर्दी असते, त्याच्यामुळे हे आपण अ, उपक्रम हा आपण आपल्या ऑफिसमध्ये घेऊन जेवढ्या आपल्या नागरिकांना फायदा घेता येईल त्याच्यासाठी हे ठेवलेलं आहे आपण.
लोकांची समस्या.
सॉरी. आता ज्या आपल्या नागरिक समस्या असतात, ज्या डेली लाईफमध्ये जे ते फेस करतात, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्यात पाणी, कचरा आणि आपले आजूबाजूचे जे फॅसिलिटीज एवढेच असतात. तर त्याच्यासाठी आता आम्ही आमच्या प्रभागामध्ये खूपच अ, चांगल्या दृष्टिकोनातनं काम करतो आहे. या सगळ्याच पॉईंट्सवरती आपण क कम्प्लिटली वर्क करतो आहे आणि नागरिकांचा प्रतिसाद पण चांगला मिळतो आहे. त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील ते ते क आपल्याकडे घेऊन येत आहेत आणि बऱ्याच गोष्टी आज फॉर एक्झाम्पल. आणि अजून एक मला सांगायला आनंद होतो की अ, रविदादांच्याच मार्फत आणि आपल्या भाजप परिवाराच्या मार्फत आज आपण सहा बसेस शिर्डीला पण सोडलेल्या आहेत. सो आपण सहा त्यांना एक अ, आध्यात्मिक यात्रा म्हणून त्यांना आपण त्यांच्यासाठी पण पाठवलं आहे सगळ्या अ, वयस्कर लोकांना आणि सिनियर सिटीजन.